हॅलो हॅलो, थांबा थांबा थांबा, एक मिनिट थांबा थांबा. सर्व ढोल वादकांना विनंती आहे, स्टेजच्या समोरनं जी लाईन आली आहे त्याच लाईन मध्ये आपले ढोल थांबवायचे. जी स्टेजच्या समोरून लाईन आली आहे ती त्या लाईन मध्ये ढोल शेवटपर्यंत गेले पाहिजे. ताशावाले थांबा, ताशावाले थांबा, विसल वरती घ्या, विसल वरती घ्या.
हॅलो अक्षय, माईक बंद कर ताशाचा. अक्षय, ताशाचा माईक बंद कर. जेवढा आवाज येईल तेवढा येऊ दे, पूर्ण माईक बंद कर.
हॅलो, हे बा एक विनंती आहे. आता संतपीठाचे सगळे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया तुम्ही सगळ्यांनी व्यासपीठ खाली करा, बाकीचे सगळे मागे उभे राहा. सगळ्यांना विनंती आहे, सगळे सगळे सगळ्यांना. हे पहा, आता आपण संतपीठाच्या या विद्यार्थ्यांचा कार्यक्रम चालू करणार आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे, कृपया तुम्ही व्यासपीठ खाली करा. फक्त संतपीठाचे विद्यार्थी इथे असतील. आणि आता आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ऐतिहासिक सुवर्ण क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी इथे उपस्थित आहात आपण सर्वजण संतपीठ.